मोहिते पाटील यांनी लोकसभेला धाडस दाखवलं, परिचारक विधानसभेला धाडस दाखवणार का? मोहिते पाटील यांनी गेल्या निवडणुकीत भाजपात जाऊन त्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना महाड्याचं खासदार केलं, परंतु रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मोहिते पाटील यांच्यापासून चार हात दूर राहत आमदार शिंदेबंधू यांच्याशी जवळीकता साधली. त्यामुळे मोहिते पाटील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये कटुता निर्माण झाली आणि त्याचाच परिपाक म्हणून भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध माढ्यातून लोकसभेसाठी मोहिते पाटील हे यांनी तुतारी हाती घेतली. मोहिते पाटील यांनी भाजपा सोडण्याचा निर्धार केला, भाजपा सोडून दाखवली आणि हाती तुतारी घेतली. संपूर्ण महाराष्ट्राला मोहिते पाटील यांनी भाजप सोडून जाण्याचा एक संदेश दिला आहे. जे मोहिते पाटील यांनी भाजप सोडण्याची धमक दाखवली त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक मातब्बर नेते आता भाजप सोडण्याच्या तयारीत आहेत असे बोलले जात आहे. माढा लोकसभा मतदारसंघासारखीच पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती ही निर्माण झाली आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी पक्षाध्यक्ष आणि जबाबदारी म्हणून आमदार समाधान आवताडे यांना पोटनिवडणुकीत निवडून आणून दाखवलं. आमदार समाधान आवताडे आणि माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यामध्ये दामाजी सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीपासून सुप्त संघर्ष हा सुरू आहे. कधी अधिकाऱ्याच्या बदल्यावरून तर कधी ठेकेदारीवरून मतभेद झाल्याच्या चर्चा या पंढरपुरात सारख्याच रंगताना दिसत असतात. आमदार समाधान आवताडे यांनी मंगळवेढा उपसा सिंचन योजना ही गेल्या महिन्यात मार्गी लावली आहे. तसेच पंढरपूर येथे तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी MIDC उभारण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. परंतु आमदार आवताडे यांना पंढरपुरात म्हणावा तसा जम बसवता आला नाही. पंढरपुरात आमदार समाधान आवताडे यांचे जेवढे कार्यकर्ते आहेत तेवढेच ठेकेदार हे देखील आहेत. त्या पलीकडे कार्यकर्ते हे आवताडे यांना जोडता आले नाहीत. ठेकेदार कार्यकर्त्यामुळे पंढरपुरात समाधान आवताडे यांना विस्तार वाढ करता आली नाही. परंतु मंगळवेढा येथे उपसा सिंचन योजना ही मार्गी लागल्यामुळे आमदार समाधान आवताडे यांच्यासाठी पोषक वातावरण हे 35 गावात निर्माण होण्याची शक्यता आहे. तसेच माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यासाठी देखील मंगळवेढ्यात चांगलं वातावरण आहे. समविचारी आघाडीच्या माध्यमातून आमदार समाधान आवताडे विरोधकांची मोठ हे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी बांधली आहे. त्यामुळे प्रशांत परिचारक यांनी पंढरपूरसह मंगळवेढ्यात चांगले बस्तान बसवले आहे. त्यामुळे विधानसभेसाठी माजी आमदार प्रशांत परिचारक हे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघावर दावा सांगण्याची शक्यता आहे.
लोकसभा निवडणूक झाल्यानंतर कार्यकर्त्यांना 5 जूनपासून कामाला लागण्याचे आदेश हे दिले गेल्याची माहिती ही मिळत आहे. भाजप माढ्यासारखं पंढरपुरात देखील विद्यमान आमदाराला विधानसभेचं तिकीट देण्याची शक्यता आहे. त्यामुळे माजी आमदार प्रशांत परिचारक यांना विधानसभेचे तिकीट हे भाजपकडून मिळण्याची शक्यता कमीच वाटत आहे. त्यामुळे प्रशांत परिचारक यांच्यासाठी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा एक पर्याय हा उपलब्ध त्यांच्याकडे असू शकतो. माढा लोकसभेसाठी मोहिते पाटील यांनी भाजपाची साथ सोडली, त्याच पद्धतीनं पंढरपुरात माजी आमदार प्रशांत परिचारक यांना देखील विधानसभेसाठी भाजपाची साथ सोडावी लागणार का, ते भाजप सोडणार का, याची उत्तरं येणाऱ्या काही दिवसातच आपल्याला मिळणार आहेत. राजकीय बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.